नमस्कार मित्रांनो, OBC आरक्षण टिकवण्यासाठी OBC नेत्यांनी आता मेगा प्लान आखलाय. हैदराबाद गॅझेटचा जीआर काढल्यानंतर OBCंच्या आरक्षणाला धक्का लागल्याचा आरोप OBC नेत्यांनी केलाय. त्यामुळे संबंधित जीआर रद्द करण्याची मागणी देखील OBC नेत्यांकडून करण्यात आली आहे. एवढंच नाही तर जीआर विरोधात OBC नेते दोन पातळीवर लढाई लढणार आहेत. राज्य सरकारनं काढलेल्या जीआरला मंत्री आणि OBC नेते छगन भुजबळ थेट कोर्टात आव्हान देणार आहेत. येत्या 2 ते 4 दिवसात भुजबळ कोर्टाचं दार ठोठावणार आहेत. दरम्यान छगन भुजबळ हे OBC आरक्षणात दुसरा कोणताही वाटेकरी नको म्हणून कोर्टात जाणार आहेत. तर दुसरे OBC नेते विजय वडेट्टीवार देखील सरकारनं काढलेल्या जीआर विरोधात रस्त्यावरची आणि कोर्टातली लढाई लढणार आहेत. तर लक्ष्मण हाके देखील भुजबळ आणि वडेट्टीवारांच्या साथीला उभे असून ते देखील OBC आरक्षण वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरणार आहेत. एवढंच नाही तर छगन भुजबळ यांच्याप्रमाणे विजय वडेट्टीवारांनी देखील कोर्टात जाण्याचा इशारा दिलाय. तसंच OBC आरक्षण टिकवण्यासाठी वडेट्टीवारांनी आंदोलनाची हाक दिलीये. तर लोकशाहीत आंदोलन करण्याचा अधिकार मात्र OBC नेत्यांनी काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे, असा सल्ला उदय सामंतांनी दिलाय. एवढंच नाही तर OBC नेत्यांच्या आक्रमक पवित्र्यानंतर जरांगे पाटलांनी देखील सरकारला गंभीर इशारा दिला आहे. आरक्षणाच्या जीआरला धक्का लागल्यास महाराष्ट्रात एकही नेत्याला फिरू देणार नसल्याचा धमकीवजा इशारा जरांगेंनी दिलाय. तर जरांगेच्या इशाऱ्यानंतर भुजबळांनी देखील त्यांना खोचक टोला लगावलाय. त्यामुळे आरक्षणावरून आगामी काही दिवसात महाराष्ट्राचं राजकारण आणखी तापण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.